तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा उद्या नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, उद्या श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे जोगवडी येथे पार पडणार आहे. या मैदानाचे बक्षीस मित्रांनो, प्रथमला 1,11,000, द्वितीय 81, तृतीय 61, चारला 41, पाचला 31, सहाला 21 आणि सातला 11,000 याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.